निरोप समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे ग्रामोद्योग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय योगेशजी हिरे सर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले आनंद करंजकर, प्रमोद देवकर, विलास इंगळे, मनोज सोहनी, राजेंद्र शेठ चव्हाण उपसरपंच हिरे सर, त्यानंतर दीपकजी वारे सर, गोकुळ कोठारी सर, त्यानंतर या ठिकाणी Ritesh Pawar, Hemraj Rathod, Manoj Rathod, Thorat sir, Bhamre sir, Tambade sir, Dhaktode sir, Deore sir, Damre sir, Pawar sir आणि या ठिकाणी आत्ताच चांगलं मार्गदर्शन केलं ते कोठारी सर आणि ज्यांचा निरोप तुम्ही जे निरोप घेणार आहात ते चिमुकले तुम्ही विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवर, कितीही सुखद असली तरी कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, कुठेतरी संपणारी वाट असते. तर संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते, जन्मणारी नवी पहाट असते. तेव्हा आजचा निरोप सोहळा आपल्यासाठी संपणारी वाट न संपता उज्ज्वल भविष्याची वाट ठरो अशी मी प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, पहा, एक मंदिर असतं, त्या मंदिराच्या बाजूला या ठिकाणी काम चालू असतं, जीर्णोद्धार चालू असतो आणि हा जीर्णोद्धार जो चालू असतो त्या ठिकाणी काही कामगार पाथरवट म्हणजे दगड घडवणारे लोक या ठिकाणी काम करत असतात आणि हे काम करत असताना त्या ठिकाणी एक माझ्यासारखाच परदेशी पाहुणा जो आहे हा परदेशी पाहुणा त्या ठिकाणी जात असतो आणि त्याला कुतूहल असतं की हे लोक.